नमस्कार, मनशल स्वागत करतो तुमच्या Shrivardhan ब्लॉगच्या अजून एक नवीन एपिसोड. डेव्हलपिंग Shrivardhan या सिरीज मध्ये आज आपण एक पाहणार आहोत नवीन जागेवर. ही जागा माझ्या घरच्या बराबर बाजूमध्ये आहे आणि इथे काय होतं ते तर मी तुम्हाला तिथे जाऊनच दाखवतो. चला जाऊया. पण त्याच्या अगोदर चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, ऑलवर क्लिक करा. याच्याने काय होईल, व्हिडिओचे सगळ्यात पहिले नोटिफिकेशन तुम्हाला येईल. तर हे काम जरूर करून जा. चला आजची व्हिडिओ देखील स्टार्ट करूया. तर आपण इथे पाहू शकता, इथे होती पहिले तहसील ऑफिस इथे होता, तो आता शिफ्ट झालाय, तो नगरपालिकेच्या मागे गेलेला आहे. पहिले इथे तहसील ऑफिस होता आणि इथे ग्रामपंचायत आहे, ते माझ्या हिशोबाने इथेच आहे, ते इथे मागे आहे. पण इथे होते गार्डन होत आहे, शिवस्मारक होत आहे, वॉकिंग स्ट्रीट वगैरे याचा इथे एरिया होत आहे, असा मला इन्फॉर्मेशन भेटली त्या हिशोबाने होत आहे. आता कन्फर्म तर मला पण देखील नाही माहिती, पण मला ही अशी इन्फॉर्मेशन भेटली तर मी विचार केला चला तुमच्यासोबत मी शेअर करतो छोटासा व्हिडिओ बनवून. आणि हा बाजारात होत आहे. बेसिकली बाजाराच्या आसपास ना बीच आहे ना गार्डन आहे, म्हणजे 2-5-1 मिनिटाच्या रस्त्यावरती आहे नो डाऊट, पण एकदम जवळच्या जवळ नाही आहे. आणि हे एकदम जवळ होईल आणि.